बीडमधील सरपंच Santosh Deshmukh खून प्रकरणी नियुक्त एसआयटीतील काही अधिकाऱ्यांबाबत भाजप आमदार Suresh Dhas यांनी आक्षेप घेतलेला आहे. Walmik Karad यांना यानं गडचिरोलीतून बदली करून बीडमध्ये आणलेला अधिकारी एसआयटीमध्ये असल्याचं Suresh Dhas यांनी म्हटलंय. तसंच करुणा मुंडे यांच्या विरोधात बनाव रचणारी व्यक्तीही यात यात असल्याचं धस यांनी सांगितलंय. तर आरोपी सुदर्शन घुले यानं खंडणीसाठी हे हत्याकांड केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तसंच बीडमधील परळी तालुका राज्यातील सर्वाधिक प्रदूषित असून याबाबत आपण प्रदूषण नियंत्रण मंडळाला पत्र लिहिणार असल्याचं धस म्हणाले.
काही लोकांची म्हणजे गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणाची बदली ही वाल्मिक अण्णा कराड यांनी करून आणलेली आहे. गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक त्यांच्याशी अति कनेक्टमध्ये आहेत हे पण पुढं आलंय. आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती, बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती. मी परळीच्या राखेचे जे भयान वास्तव आहे त्या बाबतीत सुद्धा पत्र देणार आहे. आणि माझी विनंती आहे की पर्यावरण डिपार्टमेंट सुद्धा आमच्या जिल्ह्याकडे आहे. पर्यावरण डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी प्रदूषण, मला वाटतं महाराष्ट्रातलं हायेस्ट प्रदूषण हे बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. दोन कोटी रुपये हे दोन महिन्यापूर्वीच पन्नास लाख रुपये दिले गेलेत ना, दीड कोटी रुपये राहिलेत. दीड कोटी राहिलेत तर हे माणसं कोणी पाठवले? हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना, आकांनीच सांगितलेलं आहे. आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं. आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन ह्यांचं बोलणं झालंच असेल ना. आणि आता काय सीडीआर काढून कोण कोणाला काय बोलले हे सगळं बाहेर येतं. त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून.
Zee चोवीस तास.